नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भात एक अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर मित्रांनो बघा, आता धक्कादायक बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना हे बंद केली जाऊ शकते आणि असे व्यक्त आता राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी विधानसभेत केलं आहे. तर मित्रांनो बघा, आता अजितदादा पवार नेमकं काय बोलत आहे ते आपण व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि त्या अगोदर मित्रांनो, जर तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केला नसेल तर मित्रांनो लवकरात लवकर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, मग व्हिडिओला सुरुवात करूया. पाहूया की आता नेमकी काय बोलत आहे ते.
पद्धतीनं लाभ देणाऱ्या ज्या योजना असतात, नवीन योजना असतात, डबल योजना ही नसावी, केंद्राची पण आणि राज्याची पण. आणि म्हणून राज्याचा खर्च वाचावा आणि कधी कधी मग आपण आपल्या योजना बंद करण्याचा प्रयत्न करतोय आणि याच्यामध्ये काही चुकीचं नाही. आजपर्यंत अनेकांनी राज्य कारभार करत असताना कधी कधी काही जुन्या योजना बंद केल्या, नवीन योजना आणल्या.
तर मित्रांनो, अशा प्रकारे अजितदादा यांनी सांगितलं आहे की आता जी योजना केंद्र आणि राज्य शासनाच्या सहयोगाने चालवली जात आहे, अशी एखादी योजना बंद करायची गरज पडल्यास बंद करावी लागते. आता या ठिकाणी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हे बंद केली जाईल असे अधिकृतपणे सांगण्यात आलेलं नाही. मात्र ही ती योजना आहे जी केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून चालवली जात आहे. दुसरं कारण म्हणजे की 6व्या हप्त्याच्या कालावधीत निघून गेला आहे, तरी अजूनही 6वा हप्ता हे शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेला नाही. म्हणून नमो शेतकरी महासन्मान योजना हे बंद होते की काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मित्रांनो, मग आता भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.